नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. जेऊर ग्रामपंचायतीमार्फत गेल्या 3 वर्षांमध्ये झालेली कामे निकृष्ट दर्जाची झालेली असून सदर कामांची चौकशी करण्याची मागणी विद्यमान ग्रामपंचायत सदस्या मंजुषा तोडमल, नीता बनकर आणि गणेश तवले यांनी केल्याने खळबळ उडाली आहे. जेऊर ग्रामपंचायतीमार्फत गेल्या 3 वर्षांमध्ये झालेली कामे निकृष्ट दर्जाची झालेली असून सदर कामांची चौकशी करण्याची मागणी विद्यमान ग्रामपंचायत सदस्या मंजुषा तोडमल, नीता बनकर आणि गणेश तवले यांनी केल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत 17 जानेवारी रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये ग्रामपंचायतीचे कामे मर्जीतील ठेकेदारांना देऊन पैसे उकळण्यात येत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. रस्ते खडीकरण, शोषखड्डे, गटार योजना, शौचालय युनिट, मीटर खरेदी या कामांमध्ये देखील मोठा अपहार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. सद्यस्थितीत सुरू असलेल्या भील वस्तीवरील पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. तसेच जेऊरनगर वाट रस्त्याच्या साईड पट्ट्या भरणे बाकी असतानाच कामाचे बिल काढण्यात आले आहे. ग्रामपंचायत मार्फत झालेले बहुतेक कामे निकृष्ट दर्जाचे असून सदर कामांची चौकशी करण्याची मागणी करण्यात आलेली आहे.
भ्रष्टाचार झाला खूप मोठा. आता ह्योच जर भ्रष्टाचार ग्रामपंचायतमध्ये झाला तर ग्रामपंचायतच्या सदस्यांनी पैसे आणून भरायचे कुठं? ग्रामपंचायतच्या सदस्यांना तर चहा माहीत नाही. कित्येक सदस्य असे घ्यायचे सुद्धा पेत नाही ग्रामपंचायतचा तुमचा. मग सरपंचांचं म्हणणं आहे की काही ठेकेदाराला पैसे मागले. कोणते सदस्य ठेकेदाराला पैसे मागतात?
ते सरपंचांनी त्याचं उत्तर द्यावं.
सरपंचांनी दाखवा बाबा. आमचे गणेश तवले असू द्या, मनुष्य तवले असू द्या, नीताताई बनकर असू द्या, आमचे छायाताई असू द्या, कोणते सदस्य पैसे मागते हे सरपंचांनी दाखवावं आम्हाला की जेऊर ग्रामपंचायत मधले ठेकेदाराला पैसे मागत आहेत. तुमचे काम उत्कृष्ट आहे, आहेच आहेच ते. हे सदस्यांचा आरोपच आहे.
ते आम्ही सर दाखवून देऊ शकतो कुठं बी.
हे ग्रामपंचायत सदस्य दाखवू शकते. चला तुम्ही आता बघायला तुमचे चुकीचे काम. सरपंचांनी एवढं जर सरपंचाचा व्यवहार पारदर्शक आहे तर सरपंचांनी मीटर खरेदीत कधी सदस्यांना विश्वासात नाही घेतलं, कोणते रस्ते घ्यायचे विश्वासात नाही घेतलं. हे सदस्यांना काही किंमत आहे का नाही ग्रामपंचायतमध्ये? आता चर्चा झाली सगळ्या सदस्यांची, हे काम आम्हाला विश्वासात नाही, ते काम आम्हाला विश्वासात घेऊन करीत नाही. मग सरपंचालाच मनमानी करायची का? एकट्यालाच ग्रामपंचायत चालवायची का? 2 आणि 3 सदस्य म्हणजे काय ग्रामपंचायत नाही आली तर हे काम भ्रष्टाचारित कामं आणि काही काही कामाचं प्रत्येक सदस्यांनी पाहिल्याशिवाय बिल काढू नये अशी आमची जेऊर ग्रामस्थांची मागणी आहे की ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार सुरू झाला, आता सोसायटी संपली, आता ग्रामपंचायत चालू झाले तर ग्रामपंचायतमध्ये कुठल्या परिस्थितीत भ्रष्टाचार होता कामा नाही. ज्यांनी ज्यांनी बोगस कामं केले, जे जे अधिकारी याच्या सामील आहेत त्या पुलाच्या कामात दलित सामील, दलित वस्तीवर तलाठी ऑफिस पुढे रस्ता झाला त्याचं कॉन्क्रिटीकरण बघा, कॉन्क्रिटीकरण दर्जेदार नाही आहे, खाली खडीकरण सुद्धा पूर्ण मापात नाही दिलं. जे जे अधिकारी याच्यात दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होता. प्रत्येक कामाची ही चौकशी होणं गरजेचंच आहे. हे काय जुनं काम नाही, हे 3 वर्ष यांच्याच काळातल्या कामाची चौकशी सांगितलेली मांडायची. आणि सरपंचांनी खुलासा करावा की कोणत्या सदस्यांनी ठेकेदाराला पैसे मागितले. माझी विनंती, सरपंचांनी सांगावं कोणत्या सदस्यांनी पैसे मागितले. सर मी असं नाही,
यापैकी एखाद्या कोणी जरी मागितलं तर सरपंचांनी रोखठोक सांगावं, काय विषय नाही.
कोणी मागितले सांगा तुम्ही, नाव सांगा.
या
पैसे घेत नाही कोणी तसं, पण पैसे मागितले होते कोणी सदस्यांना.
कोणी मागितले?
कोणाला?
ऐकून घ्या एक मिनटं, सगळं ऐकून घ्या. तर तुम्ही तिथे योगेशनी काही ते तिथं त्याला हे करायचं होतं, काय काही ती वस्तू आणायची होत्या त्या समाज मंदिरामध्ये, त्यासाठी त्यांनी मागितले होते. त्यांनी काय म्हणजे असा विषय नाही का बा त्यांनी मागितले म्हणजे तो एक विषय. दुसरी गोष्ट, आता यांनी जो माझ्यावर आरोप केलाय सहमतीने जे चाललंय ते
एक मिनिट, यांनी जो आरोप केलेला आहे ना, एक मिनिट थांबा, तसं नाही आरोप केलाय, ओके रेकॉर्डिंग ऐका, यांनी मागितलेले आहेत.
तुम्हाला विचारतील ना,
मीटिंगमध्ये सांगितलं होतं तुला,
मीटिंग मध्ये सांगितलं होतं, मी काय असं आड बाजूला नव्हतं सांगितलं, मी
तुम्हाला पण विचारतील.
मीटिंगमध्ये सांगितलं होतं का नाही?
मीटिंग मध्ये सांगितलं होतं,
थांबा, योग्य.
मग हे सगळ्यांनी ऐकून घ्या, मग तुम्ही
ठेकेदाराला नाही, मीटिंग मध्ये सांगितलं होतं.
अरे यांना
मग
सगळेजण अशा
सगळ्या
तुम्ही असं
पद्धती
साक्षीला ते
नका ना म्हणून एकट्याने मागितले पैसे,
आणि जे भिल्ल वस्तीचं काम
या सगळ्या गोष्टीला
इथं सांगितलं होतं मी इथं मीटिंग मध्ये.
होतं ऐकून घ्या, भिल्ल वस्तीचं जे काम आहे ना, जे खराब झालं, मॅडमने आम्ही स्वतः जाऊन काम बंद केलेलं आहे 8 दिवसापूर्वीच, मागं काम झालेलं नाही.
आम्ही तिथं गेलोच नाही का?
काम तुम्ही गेले काम
तुम्हाला काय वाटतं हे
मग
बंद सांगितलंय काम आधी,
आता आहे ना न्यूज चॅनलवर येणार आहे, तुम्ही कसं काय
आम्ही गेलेलो, आमचा काही विषयच नाही का? कसं
आम्ही आधीच जाऊन
म्हणता
काय म्हणता राव तुम्ही असं?
सांगितलं होतं जाऊन बंद ठेवायचं आणि बंद काम आहे, त्याचं बिल सुद्धा काढलं नाही आपण.
काही आरोप नका करू, नाही तर मी तरी सिद्ध करीतो का तुम्ही.
काही मीटिंगमध्ये विषय झालता,
सगळे घ्या शूटिंग मध्ये यार.
हा मग मीटिंग मध्ये म्हणा, मीटिंग मध्ये म्हणा मग.
तू इथंच विषय झाला होता, मीटिंगमध्येच विषय झालता नाही तो.
हा
नाही नाही, याच्यात तुम्ही सांगा, काल जे 3 सदस्यांनी तक्रार केली ते दोषी नाही, स्पष्ट सांगा.
काम सगळे इस्टिमेट ऐकून घ्या, काम हे ऐकून घ्या, 3
त्यांनी
परत एकदा सांगा,
सदस्याचा विषय नाही काही,
हा
योगेशने मीटिंग मध्ये विषय सांगितला होता, इथं सांगा, सांगा
ऐकून घ्या. मीटिंगमध्ये योगेश इथंच झालता विषय बाबा, तेच सांगतो ना तुला. आणि एक गंमत अशी, हे कामं सगळे इस्टिमेट प्रमाणे इस्टिमेट करून टेंडर होऊनच कामं होतात. असं काही नाही की बघ ग्रामपंचायतनी कामं केली किंवा कोणी खाजगीत केले अशातला काही विषय नाही. जे काम आम्हाला जर खराब वाटलं त्या कामाला आम्ही स्वतः लक्ष देऊन पाहिले, पाहिल्यानंतर ते काम बंद केलं. त्याच्यानंतर हे राजू तोडमल आणि गणेश गेले होते, पण तोपर्यंत ते काम बंद झालेलं होतं. त्याने आता ठेकेदार मटेरियल आणून टाकलं
नाही नाही, हे काम चुकीचं आहे, त्यांना मान्य आहे की विचार ना सरपंचाला ही गोष्ट मान्य आहे का? हे काम चुकीचं आहे, याच्यावर तुम्ही काय करणार आता? हे जे पुलाचं काम झालं, गावाचे निकृष्ट दर्जाचे कामं चाललेत, याला सरपंच काय कारवाई करणार?
नाही, नाही त्याचं बिलच स्टॉप ठेवलं ना आपण. चालले चालले म्हणजे सगळे नाही, ते काम झालंय त्याच कामाचं बोलतोय फक्त मी.
बाकीचे
हा, तुम्हाला काय काम
जे
दाखवून देऊ शकतो,
दाखवतो?
हां दाखवून द्या बाकीचं काय असेल ते, पण जे झालं त्या कामाबद्दल बोलतो मी.
बाकीचे दाखवून देऊ शकतो.
ते इथं मीटिंगमध्ये विषय झाला होता. आता ते पाटोळे वस्तीला समाज मंदिर आहे ना, तिथं वस्तू आणायची होत्या काही ते, ते म्हणले ठेकेदाराकडून मला पैसे घेऊन द्या मग मी आणतो, असा विषय झाला होता इथं
नाव सांगा
मीटिंग मध्ये
मीटिंगमध्ये. पण नंतर त्याचा विषय झालेला नाही.
मग तुम्ही आरोप केलेले हो.
आरोप तुमच्यावर नाही आहे, तुमचा काही संबंध नाही त्याच्यात.
हे चुकीचं आहे.
सांगितलं होतं,
काय कोणत्या मीटिंगमध्ये झालेला विषय हा?
तुम्ही नाव घेऊन सांगा, आम्ही मागितले का?
इथं सांगितलेलं आहे,
नाही आपला काही
नाही
इथं सांगितलं, इथं ग्रामपंचायत मध्ये
आम्ही मागितलेले आहे का? नाव घेऊन सांगा.
नाही
तो तसं नाहीये, पण हा विषय मीटिंग मधला आहे का?
मग कसं काय तुम्ही म्हणले आम्ही पैसे मागतो? असे तुम्ही धडक धरीत उल्लेख कसा वागतोय?
नाही नाही, सरपंचाने या गोष्टीचा खुलासा करावा.
गेला ना कोणास आता.
मंजुषा तोडमल, नीताताई बनकर आणि गणेश चौले यांनी पैसे मागितले नाही, हे खुलासा करावा सगळ्यासमोर.
आतापर्यंत कधी कोणत्या कामाला मागितले का?
हा, या कामात चहा सुद्धा पेले नाही लोक, तुम्ही खुलासा करा.
अहो, हा मीटिंग मध्ये विषय आहे का? मीटिंग मध्ये विषय असला तर तुमच्या प्रोसिडिंगला येईल ना.
मीटिंग मध्ये इथं सांगितलं होतं अण्णा,
हा
मॅडम कुठं गेला आपल्या?
इथं सांगितलं होता विषय,
तुम्ही असं कसं काय म्हणता?
नाही मीटिंग झालीच
अरे बाबा,
इथं झाला होता विषय
अहो
नाही, तुम्ही मला प्रोसिडिंगला दाखवता का विषय
ग्रामपंचायत मध्ये
नाही नाही, नंतर विषय झालेला आहे
झाला?
ग्रामपंचायत मध्ये विषय झालेला आहे तो ग्रामपंचायत
तो.
जेऊर गावातले आतापर्यंत आहे ना 3
मध्ये.
होय?
वर्षात झालेले सगळ्या कामाची मर्यादा आहे ना
असं काय मागं नाही सांगितलेलं, इथं
तुम्हाला काय
सर्वसाधारणपणे
सांगितलेलं आहे.
चौकशा करायच्या करा
2 ते 2.5 वर्षाच्या असत्या.
अरे दादा,
एक वर्षभर लय झालं, त्यानंतर ते काम
हे सरपंच उत्तर देऊ राहिले.
तुम्हाला काय चौकशा करायचं करा, चला जाऊ.
कोर्टात उपयोगातच नाही.
नाही नाही, काय चौकशी करायची करा असं नाही ना बोलणं.
सरपंच उलटे उत्तर देते, त्यांना विचारलं का ते डायरेक्टली म्हणते तुम्हाला काय करायचं ते करा.
नाही नाही
चौकशा करा, काय करायचं ते नाही, चौकशा काय करायचं ते करा.
मग आता तुम्ही तसेच म्हणले,
नाही नाही, आमची अशी तक्रार आहे ग्राम काय का ना, ग्रामविकास अधिकाऱ्याला त्यांना बोलून घ्या.
चौकशाला तुम्ही काही होऊन देणार नाही.
प्लॅन इस्टिमेट मागितलं ते आमच्याकडे नाहीच म्हणून सांगतात. बोला त्यांना इथं, आम्हाला त्यांना मला बोला दोन शब्द.
अहो साधं मला दाखवत नाही ग्रामपंचायत मध्ये, मग काय सदस्यांचा अपमानच आहे नाही हो.
पुढं सदस्यांना विश्वासात घेत नाही तुम्ही. एक सदस्य मॅडमला बोला,
मॅडम
मॅडमला बोलवा, मॅडमला
या इकडे, ते बोलवा रे इकडे.
बोला इकडे त्यांना, त्यांच्यावर आरोपच आहे.
स्वतः मॅडमला 3-3 4-4 मीटिंगला एकच विषय मांडावा लागतो, त्याच्यावर दाखवलं सुद्धा जात नाही काही. याला कोण जबाबदार, सरपंच का नेमके ग्राम विकास अधिकारी?
तुम्ही जर ग्रामविकास अधिकारी बोला, सरपंच तुम्हाला आहे का नाही काही बोला, ग्रामविकास अधिकारी बोला आणि त्याला सांगा तुम्ही का देत नाही रेकॉर्ड, का रेकॉर्ड दाखवीत नाही, बोला ग्रामविकास अधिकारी.
सरपंचाला उत्तर देता येईना, त्याला आपली गायची.
सरपंचांनी 4 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं कस जेवढे बी कामं झाले ते सगळे लावले जातील.
फळीवर लावा.
हा कुठे गेले?
पारदर्शक कारभार तुमचा का तुम्ही फळीवर लावित नाही? आज प्रत्येक
पारदर्शक कारभार आहे ना. हा बिल जेसीबीच्या बिलाचं याला
काढलं ते सगळं काय केलं पुढे
तसं नाही सरपंच,
अख्ख्या सगळ्या मीटिंग मध्ये सगळ्यांनी सांगितलं. हा सरपंचांनी गपचीप बिल काढलं,
अहो
तुमचं 14 वित्त आयोग आहे, तुम्ही ते काम कुठे देतात?
वरून म्हणले मी काय करणार आहे.
टेंडरच होतंय ना त्यात, जो कमी
अहो
टेंडर झालं ना, मग
भरेल त्याला मिळेल ना.
एक लिकेज काढायला तुम्ही तर 8-8
सांगितलं ना मग
ज्या कामाचे तुमचं जे काम झालं त्याच्यावर इंजिनियर आहे, तो इंजिनियर येणार, तो पाहणार आणि तोच करणार ना कारवाई काय
तास लावता ग्रामपंचायतीचा काय धंदा? एक लिकेज काढायला लोकांना कळत नाही का? एक तास जेसीबी चालला तर, एक तास जेसीबी चालला तर 10 पिसाचं काम होतं, 200
अहो
करायची
फूट
काय म्हणे
ते.
काम होतो.
ग्रामपंचायतचं लक्ष द्यायचं काम आहे का नाही?
नाही झालं नाही तर काय, त्याशी जेसीबी वाला मला बिल देऊ नका, तुम्ही कसं काय ते बिल काढून दिलं?
हा
कोणतं?
हरियाणा उकेडी त्यांचं एक 20 फुटाचं लिकेज काढा, तुम्ही 8 तासाचं बिल कसं काय काढलं?
अहो नुसतं तेवढा विषय नव्हता, ते उकांडे तिकडं साफ केलं
काय
किती बिलाचं आहे त्याच्यात, किती बिल आहे त्याच्यात तुमच्या
इकडे गावातलं काही त्याच्यात सगळं
ते ग्रामपंचायतमध्ये असं ठरलं होतं, 31,000 बिल होतं, त्याच्यापैकी 18,000 बाकी होतं.
समोर आहे. आता तुम्ही 10 मिनिटात सांगा.
सगळ्या मीटिंगमध्ये ठरलं पुढील बिल द्यायचं नाही.
एकाही सदस्याला किंमत नाही,
त्याच्यानंतर मग यांचं काय झालं असं ते परत बिल काढलं. मग हा मीटिंगमध्ये विषय झाला, आम्हाला समजलं का बिल काढलं ते.
कुठल्याही सदस्याला न विचारता बिल काढले जाते.
पण ऐका ना, मला काय म्हणायचं, हे सगळ्यांनी आपण शांततेने बोललं तर चालेल ना, एवढं
बरं ऐका ना गणेश शेठ. हो गणेश, खाली बसा एक मिनिट.
चालेल ना, मग त्यांनी उत्तर द्यावं ना. आम्ही पैसे खाल्ले नाही म्हणून.
अरे गणेश ऐका
मग आम्ही चोर आहेत का काय इथं?
गणेश सर खाली बसा आता एक मिनिट.
ऐका, मी काय म्हणते, हे सगळं जर
नाही, आम्ही चोर आहेत मग.
थांबा एक.
शांततेने बोललं तर
आम्ही कुठं म्हणतो, तुम्ही तुमच्या याने म्हणताय.
मग तुम्ही मेंबरला तुम्ही कसं काय
नाही नाही, असं राहिलं काही विषय काय आला
बोला मॅडमला, मॅडमला उत्तर विचारायचं
मध्ये मी काय म्हणते,
बरं ऐका गणेश शेठ.
आम्हाला.
त्याचा विषय नाही.
इथं कोणताही गैरव्यवहार झालेला नाही, कोणी काही पैसे मागितलेले नाहीत, काय नाही. ज्या ठेकेदारांनी पैसे मागितले, ज्या ठेकेदाराकडं, ज्या आमच्या सदस्यांनी, ते सरपंचांनी नाव सांगायचं त्यांना, ज्यांना माहिती आहे त्यांना. बाकी कामं सगळी व्यवस्थित झालेले आहेत. त्याच्यावर पंचायत समिती जिल्हा परिषदचा इंजिनियर आहे, जे कामं 14 वित्त आयोगातून झालेले आहेत तर ते त्या कामाचे सगळे टेंडर झालेले आहेत. ज्याला टेंडर भेटलं तो येऊन काम करतो, त्याच्यावर स्पेशल जिल्हा परिषदचा इंजिनियर आहे, तो येऊन काम बघतो, तो त्याच्यावर MB करतो आणि त्या MB प्रमाणे ठेकेदाराला पैसे दिले जातात.
आणि याचा जो आक्षेप आहे, जो काम बोगस झालेलं आहे, कोणतं पुलाचं झालं किंवा कोणतं, त्याचं अजून आम्ही सगळ्या मेंबरनी सदस्यांनी मिळून सरपंचाला सांगितलेलं आहे की हे बिल काढायचं नाही, ते काम खरंच निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, त्याला आमचा काही आक्षेप
कोणाचे काम?
या निवेदनावर ग्रामपंचायत सदस्या मंजुषा तोडमल, नीता बनकर आणि गणेश तवले यांच्या सह्या आहेत.
नाही.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.